बघा, एका रकमेचे तीन व सहा वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे चार हजार आणि पाच हजार रुपये आहे, तर ती रक्कम अर्थात मुद्दल कोणती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीच्या प्रश्नांसाठी एक सूत्र, ती रक्कम म्हणजे मुद्दल किती असा प्रश्न. मुद्दल जर का काढायची तर प्रश्नामध्ये दर्शवलेलं पहिलं व्याज पहिलं व्याज गुणीला परत पहिलं व्याज आणि याला भागीला दुसरं व्याज. प्रश्नामध्ये पहिलं व्याज म्हणजे हे तीन वर्षाचं, हे झालं पहिलं व्याज, लक्षात घ्या. हे सहा वर्षाचं म्हणजे सर दुसरं व्याज. कुठं कुठं लेकरांनो हे सूत्र पी बराबर ए वन गुणीला ए वन भागीला ए टू अशा पद्धतीनं तुम्हाला पाहावयास मिळत असेल. लिहून घ्या, पक्क पाठ करा. महत्वाच्या गोष्टी कागदावर लिहून घेतल्या पाहिजे, पाठ केल्या पाहिजे. लेकरांनो, पहिलं व्याज म्हणजे हे चार हजार रुपये गुणीला स्वरूपात दोनदा मांडा आणि भागीला दुसरं व्याज किती हो, पाच हजार रुपये. आता या तीन शून्यासाठी हे तीन शून्य लोप पावतात आणि पाच आठ चाळीस त्यावर हे दोन शून्य, उरलं काय चार गुणीला आठशे आणि हा गुणाकार चार आठ बत्तीस त्यावर दोन शून्य. ती रक्कम कोणती असा प्रश्न प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्नामध्ये ती रक्कम अर्थात मुद्दल विचारली, ती रक्कम अर्थातच मुद्दल बराबर तीन हजार दोनशे हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.